काय लखन आणि देवा ह्या गाडीत तो कोण पळाला होता तेच गासून.
हा दादा नमस्कार.
नमस्कार.
नवीन घेतली काय वस्तू?
नवीन घेतली एक पंधरा दोन तीन मैदान बघितला होता खोंड आम्ही.
काय केलं नेमकं वासराकडे? हा
तीन मैदान बघितला, त्याचे मालक पण इथं आहेत.
हा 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 काय काय बघून घेतलं?
ह्याचा आहे जालन्याचा
तुमचे पारख तर चांगले, आपला जुना ना सर्जा.
हा जुना सरजा.
हा, काय बघून घेतलं वासरू घेताना? कुठं कुठं राहिलं तो वासरू?
नाही, वासरू औरंगाबादच्या मैदानाला एक राहिलं होतं, तिथं त्यांनी पुढचा ह्यो हा तिथं तो त्यासनी टॉप टॉपच्या गाड्या मारून राहिला तो तिथं.
हा, अरे बापरे, तिकडची टॉपची गाडी आहे, त्यांचं घासून पळालं का? हा
त्यानंतर एक दोन वेळा बघितला आणि हे मित्रच आहेत आमचे जालन्याचे, त्यांच्या गॅरंटी फोन आणला.
हा
एक दोन मैदान बघितली, दोन्ही मैदान तो फायनलला राहिला. कडेपूरला पण पहिल्याच मैदानात राहिला.
हा,
आजही त्यानं समाधान दिलं.
अरे वा, तिकडे एवढ्या मोठ्या गाडीवर फाटी जायचा म्हणजे चांगला वासरू आहे.
हो नाही नाही चांगलं आहे, वस्तूच आहे त्या मापाची, पळणारच फोन आहे.
हा हा, आता आपल्याकडे कुठं कुठं मैदान राहिलं आल्यापासून? किती मैदान आपल्या घेतलं?
नाही, आम्ही दोनच मैदान खेळलो, कडेपूर आणि आजचा अमरापूरचं, दोन्ही गुलालात आहे तो फायनल फायनल.
हा, फायनल उभा राहिला आहे ना. आज कोणाला पायरा होता?
आज तो पुदवाडीचा तेजा,
त्याच्या माहिती होती गोट्या त्याच्यावर तेच त्याच्या ना.
हा गोट्यान तेजा.
कसं काय चांगलं नियोजन केलं आज, कसं काय केलं त्याच्यावर?
नाही झालं, आमचं अक्षय ड्रायव्हरने नियोजन केलं. ते विजू ड्रायव्हर कडेपूर, अक्षय ड्रायव्हर बनवडी, यांच्या मार्गदर्शनात.
हा हा, कसं आहे वासरू पाय नेमकं खालनं पुढं?
नाही, दो दोन खांदे आहे बाहेरचा, दोन्ही खांदा आहेत त्याचा बाहेरचा, डावा उजवा.
हा, आजच आहे अजून
हा नाही, दुसरा आहे कोण
वाटत म्हणून म्हणलं.
नाही, कोण दुसरा आहे, पण आम्ही ओपनलाच खेळतो.
दोन्ही खांदा पब्लिक नाही पळतंय,
हा दोन्ही खांदा आहे बाहेरला, हा गती दोन्हीला सेम.
तेवढंच गतीला होतं. आज कुठलं कुठलं कसं पाहिलं गटारा कुठलं?
नाही, आज तो बैल डावीचा आहे, त्यामुळे हा दोन्ही फेर आज उजवीनं पळला.
हा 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 हा,
तर त्याच्या डावीचा फिक्स आहे, त्यामुळे ह्याला उजवीनच पळावं लागलं.
बरोबर. मग फरकानं पाहिलं गाडी आज?
फरकानं पळाली, चांगल्या गाड्यात पळाली, चांगली लढत झाली,
तुमच्या सेमीत आता लढत झाली ना चांगली? चांगली पाहिली गाडी आज.
चांगली.
कशी नियोजन कशी करणार ह्याची आता करताना तुम्ही?
नाही आहेत की आमचे अक्षय ड्रायव्हर आहेत, विजय ड्रायव्हर आहेत कडेपूरचे, त्यांच्या मार्गदर्शनाखालीच बैल पळणार.
हा
हा राहुल दादांची साथ आहे त्याला मागे, आम्ही आहे.
हा हा, राहुल दादा सातच असते पाहिजे तुमच्या?
नाही असते त्यांचं पण नियोजन असते, पण त्यासनी फार वेळ कमी मिळतो मैदानात.
हा हा,
सगळ्यांची आहे बाकीची सगळी आमची फडतरे डेरी सगळी टीम असते त्यात कंटिन्यू असत्या.
कंटिन्यू पाहिलं बरं का? किती बैल आहेत आपल्याकडे सगळी?
आता आपल्याकडे तीन बैल आहेत. ती ती घरची गाडी ह्याला जोडून एक पळली, ती सरजा आणि बाबेची, त्याच सीमेत ती नाही, ह्याच गाडीनं ती मारली ना.
हा हा, ती पण राहिल्या. अरे म्हणजे घरच्या घरच्या गाडीत लढत झाली होय.
एका सीमेत एका तीन नंबरला ही राहिली, चारला तिनं मार खाल्ला.
म्हणजे कुठली ना कुठली तरी गाडी तुमची कन्फर्म गुलाल राहतेच.
राहते राहते. आणि ह्या आता तीन आहेत.
किती बैल आहेत मग दावणीला? तिन्ही पण गुलाल असली ती.
हा तिन्ही बोलायला ते
हा हा, घरची गाडी कधी दिसेल आपल्याला?
घरची गाडी थोड्याच दिवसात दिसणार, सरजाची आणि वजीरची गाडी पळणार गाडी.
हा, कुठल्या मैदानात तरी?
बघ एक पाचचं नियोजन आहे डॉक्टर.
आता तुम्हाला बिनजोड चालू आहे ना आता आपला तीन फेऱ्याचा?
नाही, बिनजोड आम्ही कधी खेळलोच नाही, खेळणार पण नाही, तो काय नाहीच आपला नादच नव्हे तो बिनजोड.
हा, होय, पहिल्या तीन फेरच.
तीन फेर बिनजोड आम्ही कधीच खेळलो नाही, खेळणार पण नाही.
हा, आता त्याच्यावर केलं तर कशी कशी नियोजन वाढवणार आहे का जरा चांगलं चांगलं बैलात अजून कुठं कुठं जाणार आहे?
नाही वाढवायचं की हाय कोण पण लहान आहे अजून, दुसरा आहे कोण.
आज मी चांगलंच केलं नियोजन, त्याच्यावर चांगला फॉर्मातलाच बैल आहे.
हा तो पण त्यांनी पण सहकार्य केलं, मागास बैल दिला पहिल्यांदा, तर ती म्हणली तर अशी गाडी हाणूया, चांगला आहे.
हा बरोबर. हा हा, आता पुढचं मैदान कुठलं मला वाटतं पेडगाव एकवीस तारीख बरोबर ना? कसं नियोजन राहील पेडगाव?
नाही, आम्ही हेच सोनेऱ्याचं मैदान खेळतोय पाच तारीख.
काय कसा पायरा बिरा राहील काय?
पाच बघूया, हेच गाडी आमची पळेल आता तेजेची आणि वजीरची.
सोनेरा केसरी का?
हा, हो ना, सोनेरा मानाचं मैदान.
ती पण मोठं आहे या भागातलं मानाचं मैदान ना. किती बक्षीस आहे पहिले?
बक्षीस काहीतरी एक एक्कावन्नच काहीतरी. हा जय एक एक्कावन्न ना सोनेरा.
होय का? वासरू तर खालनं पुढेपर्यंत पळाय कसं तळबीळ कसं आहे वासराला?
नाही तर सगळ्यात जादा आहे जागेवर स्पीड.
हा
आज तेजाला सुद्धा तो कोण का नाही हल्ला नाही, ह्याचा अर्थ त्याचा तळ भरपूर आहे. तेजा काहीतरी बैल नाही, नामांकित बैल आहे.
हो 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 पण त्याच्या उजून पळून आला.
हा, त्याची बरोबरी करतच निघत आला. तिथं समजून जायचं, तिथं समजून जायचं.
अरे वा अरे वा, म्हणजे गाडी चांगली नरमाती पाहिजे गाडी. होय
बैल पहिल्या फेऱ्यापेक्षा दुसऱ्या फेऱ्याला वाढतो.
होय बोल की काय म्हटलंस वजीर बद्दल सांग जरा.
बैल पहिल्या फेऱ्याला जेवढा पळतो ना त्यापेक्षा दुसऱ्या फेऱ्याला जास्त बैल पळतो.
हा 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 कसा आहे बैल पळाय तरी अजून?
सुट्टीपासनं निकालापर्यंत एकसारखा बैल पळतो आणि निकालाला बादशाह आहे.
होय का? तुम्हाला कधी कळलं घेतल्यावर की बैल चांगला पळतोय जरा दाबून?
नाही, घ्यायच्या अगोदरच आम्ही बैल हे केला होता.
हा
आम्ही बैल घ्यायच्या अगोदर बैलाचे मूळ मालक आहे जालन्याचे, बदनापूरचे.
हा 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 हा
बैल घ्यायच्या अगोदरच आम्ही त्यांच्याकडे दोन मैदान बैल बघितला होता.
हम्म
बैल टॉप मध्ये टॉप गाडीमध्ये पळाला. त्यांनी पण आम्हाला सहकार्य केलं की बाबा तुमच्या भागात या बैल तुम्ही पळवून बघा आणि नंतर हे करू, व्यवहार करू.
हा हा अरे वा, मग त्यासाठी आणला आज? मग आज आणलं का असं?
अजून ते पण येतच नाही, दोन मैदान झाली की आता पळून.
मला वाटते ती लखन देवा आल्यापासून बरीच बैल यायला लागली आणि त्या भागातली आपल्याकडे पळायची.
बैल
ती सेकंदात पळणार आहे ना ह्यो पण?
हा
हो, सेकंदात पळणार.
होय.
सेकंदातच पळणार आहे.
तुम्ही तिथं स्वतः बघितलं पळत त्याचा
होय,
हो, तीन फेऱ्यात बैल बघितलं नाही, टॉप मध्ये पळाला म्हणून तरी आम्ही धाडस केलं.
वासराचा कसं होतं वासरू पळायला? हम्म पब्लिक पळते फुल?
पब्लिकनं पण पळतो, आतपेक्षा
फुल पब्लिक.
किती पब्लिक असू द्या मग जाईल की मुंबईला बिंजोडला का नाहीच?
पब्लिकनं पळतो. नाही, आपल्याला आपल्याला इथल्या आपल्या नादासाठी घेतलाय, पैशासाठी नाही.
होय.
बिनजोड वगैरे नाही खेळणार आपला बैल.
मला नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल वजीर बद्दल?
वजीर बद्दल काय, बैल पळायचं तिकडं नाही, त्यांच्या ह्याच्यामध्ये गाडी पळवलेली आम्ही.
तिथं देवा लखन यांच्यावर पळायचा?
फायनलला त्यांच्या बरोबर गाडी होती, ती गाडी आमच्या साईडलाच होती.
ती पण तुमची फेमस गाडी आहे ना तुमच्या भागातली? ती पण फेमस गाडी.
हो, फेमस गाडी आहे. त्या गाडीला घासून पळाली गाडी.
होय का?
तिथं त्या आमच्या इकडचं प- एकच मोठं मैदान झालं होतं, पहिलं मैदान, तिथे दुसरा नंबर केला होता त्यांनी.
अरे वा. हा होय, चांगली गाडी आहे की मग आहे ना?
हो हो.
तेव्हा कोण तुमचं तिकडे पायरा कोण असायचं सारखं?
सुलतान शिर्डीचा रामनाथ भाऊ येतो ना तो.
कुठला हो? तुमच्या तिकडचं का? तो येत नाही इथं अजून पळायला?
आला कोरेगावला बैल पळाला होता, निशाणवर पळाला होता.
होय, म्हणजे बरीच बैल यायला लागली आता तिकडची आहे ना आपल्या भागात.
हो, निशान बरोबर. शिर्डीचं अजून परत न- नगर साईडला मैदान झालं, तिथं पण बैलानं गुलाल केलेला.
होय का?
हो.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल वजीर बद्दल?
वजीर बद्दल सांगायला तेवढं कमीच आहे.
हा तरी
सुट्टीला बैल एक दोन उड्या कमी, परत काय बघायचंच नाही.
हा होय का?
हा, बघायचंच नाही तर एक दोन उड्या गेला गेला.
कसा बोलतो नेमका?
आणि जेवढा गटर बल डबल पडतो सेमी फायनल म्हणजे जाईल तिथं गुलाल आहे तुमचा आता सध्या जाईल त्या मैदानात.
त्याच्या डबल. हो, तिसरं मैदान आहे सलग, तिसरं मैदान आहे.
हा हा किती दिवस फरकानं काढताय बैल आता?
तीन मैदानात बैलांना टॉपच्या गाड्या मार. हा, आठ दिवस, आठ दिवस आहे.
फरकानं फरकानंच गड काढता.
हा, आठ दिवस.
आम्ही वॉटर मध्ये गट काढला तर ठाकूर
हा
टॉपचीच गाडी होती, नाव घेऊ नका.
ठाकूर आणि.
टॉपचीच गाडी, टॉपचीच गाडी होती, नाव घेत नाही.
मध्ये काय झालं? हा
आणि त्या गाडीला अंतरात टाकली गाडी.
अरे वा, म्हणजे चांगलं बोलते बस है ना. बघ इकडची बैल बरीच यायला लागली आहे ना तिकडची बैल.
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीस.